एम के स्टुडिओ सादर करीत आहे कोण होणार महाराष्ट्राचा कॉमेडी सुपरस्टार.
माझ्या जागेवर झोपला.
ए ए भिकाऱ्या, तू लात मारली मला. चायला तुझी जागा. अरे माझ्या घर, माझं अयो, दहा वाजले. राम राम, नमस् राम राम बर का. मी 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 हे हे पक्या बाई, पक्या बाई नाही, फक्त पक्या. हा, रिक्षा आहे आपली, रिक्षा. आणि दोन दोन धंदे करतो ना, धंदे नाही, बिझनेस बिझनेस करतो आपण. हा, आणि दोन दोन एवढा मोठा प्रपंच सांभाळायचं म्हणजे थोडंफार म्हणजे घ्यावं लागतंय बरं का. आणि काय झालं, काल जरा लयच दमलेलं, जरा जास्त झाली म्हणून झोपलो झोपलो तुम्ही, पडलो नव्हतो, झोपलो होतो बरं का. मग माफ करा साहेब, खरंच माफ करा. इथं कसं पोचलो माझं मला माहित नाही, पण खरंच माफ करा. काय धंदा आहे शेवटी, बिझनेस बिझनेस आहे शेवटी आपला. एक नंबरचा म्हणजे सकाळी रिक्षा, आणि दोन नंबर दो, दोन नंबरचा म्हणजे दुसरा बिझनेस आहे आपला. रात्री आपण ते अशी चक्री बी तसलं काय ते चालवतो जरा. लोक कसे आपल्याकडे येतात, पैसे कमवून जातात. सकाळी आपण रिक्षाने लोकांना पोचवतो आणि संध्याकाळी लोक आपल्याकडे पैसे कमवायला येतात. या समजून जरा तसा बिझनेस आहे. पण कसं आहे ना साहेब, बिझनेस बिझनेस असतो. आणि या बिझनेस मध्ये ना आपण दिवसाला कोणाला ना कोणाला तरी टाकतोच. यांनी मला टाकली तसं नाही बरं का, टाकतो म्हणजे तसं टाकतो. एक तरी बकरा भेटणार दिवसभरात. कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स आहे आपल्याला तसा. बघा फक्त आता. चला, शेवटी कसं आहे, बिझनेस महत्वाचा, लक्ष्मी आहे ना शेवटी. चला लागतो धंद्याला, बिझनेसला लागतो बरं का. ओकेच. रात्रीची झोप पण झाली नाही, उतरली पण नाही, डोकं जाम झालंय, उतारा मारावा लागतोय वाटतं. सकाळ सकाळ कोण बकरा भेटणार?
दिसाना बी झाले. ए गाण्या, ए गाण्या,
काय रे?
कैसा आहे? बरा आहे ना?
हा बरं आहे, बोल. काय
तू जरा नाईन्टीची सोय करतो का?
काय म्हणला?
नाईन्टीची सोय करतो का?
ए, फुकट्या.
तू फुकट्या,
अरे तो बाप फुकट्या.
तुझी आई फुकटी.
जेव्हा बाबा तो फुकटच पेतो. हट फुकट्या.
ए बघून घेईन एक दिवस तुला, पण नाही टाकला ना तुला बघ फक्त मग.
हट. यायला तू त्या बाटलीच्या ढाकणातली पण ओतून पेतो. हट
अरे ती बाटली उलटी केली ना मग समजल तुला. बघ आता एक दिवस.
चल फुकट्या, तो बाप फुकट्या.
अरे या ना गाण्याला लय माज आलाय, एक दिवस बघून घे. जाऊ दे, आपली धंदा बिझनेस. काय मग झाली का झोप? झोप झाली का? अरे जायचं आपल्याला कामाला लागायचं, शेवटी धंद्यावाला माणूस आहे बाबा. चल चलो भाई लोग, रिक्षा रिक्षा रिक्षा, चला कोंढवा मोंढवा हडपसर, चला रिक्षा, बरसो बरसो बरसो, दसकबाज दसकबाज दसकबाज, पाच का दस पाच का दस पाच का दस, चला रिक्षा.
आयटम दिसतोय, टाकावं वाटत. रिक्षा
चला काका मामा तात्या,
रिक्षा,
चला रिक्षा रिक्षा.
ए पाच का दस.
हा तुझ्या आईला मला कसं काय कळलं? पाच का दस? आता पोलीस पण वाटत नाही, गुत्त्यावर पण कधी आला नाही.
तुम्ही ते दोन नंबर वाले ना?
काही काय म्हणतो, रिक्षा आपली.
आपली
अरे बाबा काय अंग कस आपली म्हणजे आपली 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 शाळा, आपलं गाव. अरे आपली म्हणजे माझी माझी रिक्षा आहे.
आपली म्हणजे माझी, माझी म्हणजे तुझी, तुझी म्हणजे माझी, तुझी माझी जमली जोडी.
हा. अरे गप, माझी म्हणजे अरे कसं सांगू याला आता. हा हा हा, हे ना या मालकाचं मी रिक्षा आहे. नाही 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 नाही, थांब थांब थांब, ह्या हा मी ही रिक्षा, रिक्षाचा मालकाचा मी आहे. थांब रे थांब, हा तू, ही रिक्षा, हा मी, तुझा मी मालक. हा, मी नाही रे बाबा, माझा तू.
हा.
हा, ऐक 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 ऐक, नीट ऐक नीट ऐक. रिक्षा मी, तू, तुझ तुझा मालक मला माहित नाही, तू मी रिक्षाचा मालक आहे.
मग ते मगाशी काय होतं? बरसो बाय बरसो.
अंगाला झटकतो लगेच. येडा झाला का तू? बरं इकडे. अरे बाबा तिकडे थांब, इकडे म्हणजे इथं थांब ना जरा शांत. ऐक, कान इकडे कर. अरे तू काय मुक्का घेतो का माझा? कान इकडे कर, लांब थांब. हे बघ, ते सकाळची रिक्षा आणि संध्याकाळचं ते.
ते
अरे ते म्हणजे अंगाला झटू नको रे बाबा. हे बघ, ते म्हणजे तू म्हणला ना मागाशी बरसो बरसो, ते पोटा पाण्यासाठी करावं लागतंय बाबा. पाच पाच पोट आहे ना.
हा? पाच पोट, पाच माणसं, चालतंय की.
अरे अरे बाबा, संसार मा संसार आहे माझा, पोरं बाळ आहेत माझी, सगळ्यांची मिळून पाच पोट, चिल्ली पिल्ली.
चिल्ली पिल्ली.
हा आईला तुझं तर पाचच एक दिसतंय. काय लग्न झालंय का आपलं?
आपला
आपलं अरे बाबा, तुझं माझं नाही, तुझं लग्न झालंय का?
झालंय ना,
अयो, तुझं लग्न झालंय काय? पोरं बाळ?
दोन पोरं आहे मला.
बापरे, लग्न पण झालंय, दोन पोरं बाळ पण आहे. अरे ह्याचा तर अख्खा फ्यूज उडालाय, याला दोन पोरं बाळ. काय रे तू जवळ येऊ नको रे, थांब बाबा तिथं. तुझ्यासारखेच असतील ना?
हा, आता माझी मुलं माझ्यासारखी नसणार, मग का तू तुमच्यासारखी असणार?
हे माझा काय संबंध बाबा, माझे माझं बरं आहे, मी कुठे आलतो तुझ्याकडं? तुझी पोरं तुझ्यासारखीच असतील. पण सकाळ सकाळ कुठं जायचं, कुठे आहे तुला?
हाडं पसरायला.
काय काय म्हणला? हाड पसरायला? अरे तुझा आधीच पसारा बघ आणि हाड पसरायला जायचंय काय? नक्की काय म्हणायचंय तुला?
अहो तुम्ही मगाशी नव्हतं का म्हणत ते कोंडवा मोंडवा हाड पसरायला?
अरे बाबो, हाड पसर, अरे म्हणजे हडपसरला जायचंय होय तुला? अरे बाबा तसं सांग की मग. जा जा हडपसरला जा. हा
तुम्ही येताय ना?
मी कशाला येऊ?
या ना.
ए जा बाबा, तुझं तुला जायचं तर जा.
चला की.
हे मी नाही बाबा त्यातला, तुला जायचं तर जा.
अहो रिक्षा आहे ना आपली.
आपली नाही बाबा, माझी, हा माझी माझी रिक्षा आहे.
अरे भाड्या,
शिवा बिवा देतो का काय सकाळ सकाळ?
अहो तसं नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय.
समज गैरसमज सगळं झाले. ए बाबा तू जायचं तर जा रे.
अहो भाड्या,
भाडे घबरे घप, तुझ्या जिभेला काय हाड.
अहो रिक्षा भाड्याने घ्या.
अच्छा अच्छा, रिक्षा भाड्याने. हा अच्छा, म्हणजे तुला भाड्याने रिक्षातून हडपसरला यायचंय असं सांग ना मग. हा भाड्या यायला घाबरलो ना बाबा. ए ए ए थांब ऐक, भाड्याने तुला न्यायचं?
किती घेणार?
आ मी घेत नाही. काय घेणार?
भाडं
भाडं होय, भाडं. आईला ह्याला एकट्याला न्यायचं, ते पण हडपसरला. दुसरा पॅसेंजर कोण माझ्या गाडीत बसणार नाही. पाचशे रुपये लागतील.
पाचशे रुपये जास्त होतात ना हो.
हो बाबा, तू
मी अडीचशे रुपये देईन.
अडीचशे रुपये, अडीचशे रुपयात हे बघ, पाचशे रुपये लागतील.
हो हो.
पाचशे बसायचं तर बस, नाहीतर जा.
हा, पाचशेत बसवणार पण.
अरे मग पाचशेतच बसवणार ना.
चालतंय की.
काय चालतंय की?
बसायचं ना?
हा मग बसायचं ना बाबा, तिथं माग बस, मी पुढं बसणार, तू माग बस.
माग बसायचं.
अरे माग म्हणजे मागच्या सीटावर बसायचंय, मी पुढच्या सीटावर रिक्षा चालवणार.
चालतंय की.
हा चल.
मग काढा.
ओय, काय काढा?
ते काढा.
काय बोलतोय? अरे माणसं बिनसं बघ इथं. काय? अच्छा अच्छा अच्छा, चपटी बाटली प्यायची तुला? अरे बाबा तसं सांग ना मग. म्हणजे तुला पाचशे मध्ये मी हडपसरला पण सोडायचं आणि तुला माझ्यासोबत प्यायला पण बसायचं. अरे काही येडा झाला का तू? जा बाबा, मी नसतोय.
चला ना.
ए नाही नाही नाही, पाचशे रुपयात एवढं कोणी सांगितलंय? जमत नसतंय.
अहो, तुम्ही मला खूप आवडला.
ए बाबा लांब घर आहे, लांब घर. आवडला तर मग तू तुझं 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 बघ आणि तुझं तिकडं जायचं तिकडं.
मी मी पाजतो ना तुम्हाला दारू.
काय पाचतो? ए मला नाही प्यायची, मला प्यायचीच नाही ना. पण अरे नाही प्यायची मला, माझ्या प्यायची सवय मोडली बाबा, उतरली माझी, काय उतरायची ती
मी पाजतो ना. घ्या ना पण.
नाही ना पाहिजे.
चला ना.
ए अरे नाही ना पाहिजे, जा बाबा तू. ए कोण आहे ह्याला, कोणी आणलंय? न्या इथून. ए ए ए
ऐक ऐका ना.
अरे पक्या, अरे पाच तर पेकी.
नाही प्याय. अरे तुझ्या यायला तुझ्या
आईला सकाळी म्हणत होता ना पाच पाच पेकी आता.
ए सोडे सोड.
अशाच मजेदार आणि comedy स्किट पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा एम के स्टुडिओ पुणे या यूट्यूब चॅनलला.